चर्चा केली. भीष्मांनी युधिष्ठिराला उत्तर दिलं, तुला जर सुख मिळवायचं असेल तर एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे दम. दमम एव प्रशंसंती. दम म्हणजे मनावर नियंत्रण आणि इंद्रियांवर ताबा. मन भरकटलं नाही पाहिजे आणि इंद्रिय इतस्ततः विखुरली नाही पाहिजे. सैराट, इकडे तिकडे डोळे, नजर, काय म्हणतात त्याला, हटी आणि दुर्घटना
घटी.
एकाग्रता कमी होते. कुठलेही तप असो, काल आमच्या मुलीचा फोन आला, रडली ती की अभ्यास लोकांचा जे आहे सरप्राईज व्हिजिट झाली आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं, सगळ्या मुलांना बक्षीस मिळाले, मला मिळाले नाही. किती करतो म्हणजे माझा अभ्यास होत नाही. रडून काय फायदा आहे का? आधी दमा इंद्रिय. 10 मिनिटं बसते, पुन्हा माझं मन लागत नाही. काहून लागत नाही? मन जे आहे इकडे तिकडे भटकते आणि त्याला भटकवणार कोण आहे? ते आधीच आहे वायूने बनलेलं आहे, वायू तत्वाचं मन बडाय बडाय. आणि शिवाय सुख, दुसरी जी आहे भविष्यातील तृष्णा, भूतकाळातील आठवणी, याच्यातच ते काय असते? दमत असते. इंद्रियांवर ताबा पाहिजे. चांगलं चुंगलं केलं तर खायचं आणि खाल्लं की मग झोप येणार नाही तर दुसरं काय होईल? आणि अभ्यासातून माणसाचं मन कुठलेही तप असो, क्रिया असो, कोणतीही साधना असो, त्या सगळ्यांना आधार कोणता असेल तर तो म्हणजे दम. मनावर जर ताबा असेल आणि इंद्रियांवर जर नियंत्रण असेल तर माणूस कुठलीही गोष्ट, अहो मला यायचं होतं पण तुम्ही तिकडेच गेलो, यायचं होतं तर या ठिकाणी यायला पाहिजे होते नाही. मनावर ताबा नाही, इंद्रिय तुमच्या ताब्यात, गाडी तुमची आहे, स्टेअरिंग तुमच्या हातात आहे, पण ते स्टेअरिंगवर जर ताबा त्याचा सुटला तर रस्त्याच्या खाली गाडी. शांत दांत गीत राहणे बोध देई दांत म्हणजे काय? ज्याच्या अंगी दम आहे.
तर दम हा मुख्य प्रशंसा या गुणाची विद्वानांनी केलेली आहे. आणि माणूस सगळं करतो, पण इथं जो आहे तो वरी वरी पालवी भुईजे, पण ते मूळ तसंच राहते. आणि मग त्याचे जे आहे जास्त ते खांगोऱ्या करतात. असं माणसाला चांगलं झोपायला गादी चांगली पाहिजे, चांगलं खायला पाहिजे, चांगला एसी पाहिजे, सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी पाहिजे. तर जे करायचं इकडे जे आहे मग मात्र सगळीकडे दुर्लक्ष. न अदांतस्य क्रिया सिद्धी, त्याला त्याच्याकडून कोणतीच क्रिया अदांत माणसाकडून त्याच्यावर ताबा नाही, त्याच्याकडून होणार नाही, तप होणार नाही, सत्यामध्ये तो प्रतिष्ठित राहू शकणार. तो त्याचेच काम करू शकणार नाही, दुसऱ्याचे काम कधी करेल. दमस्तेजो वर्धयती पवित्रम दमुच्यते, तेजाचं वर्धन करते, पवित्र आहे, तुम्हाला माणसाला पवित्र बनवते. ज्याच्याकडे दम आहे तो माणूस बोले तैसा चालेल आणि त्याची वंदावी, त्याची वंदावी का? कारण तो बोलतो तसा चालतो आणि बोलतो तसा का चालतो? कारण त्याचा मनावर आणि इंद्रियावर ताबा असल्यामुळे. कारणांच्या दुनियेमध्ये तो राहत नाही. बोलायला काय लागतं, येतो आलो असतो पण असं झालं, येऊन दाखवलं तर त्याला खरं म्हणता येईल. दम माणसाला पवित्र बनवतो. मन आणि इंद्रिय ज्यांच्या ताब्यामध्ये आहेत अशा माणसाकडून कुठलेही पाप होत नाही. कारण पूर्व जन्मीचे जे संस्कार असतात ते अनावर होऊन अनिष्ट गोष्टी करण्यासाठी माणसाला प्रवृत्त करतात आणि माणूस मग तो पाप करतो. जानामी धर्म नचमे प्रवृत्ती, दुर्योधन म्हणाला मला धर्म कळतो पण धर्माकडे माझी प्रवृत्ती होत नाही. जानामी अधर्म नचमे निवृत्ती, मला अधर्मही समजतो, हे करू नये म्हणूनही समजते, पण ते मला सोडवत नाही. कारण काय? माझ्या इंद्रियांवर आणि माझ्या मनावर ताबा. मग असा माणूस की आपल्याच्याने पाप होईल आणि आज केलेलं पाप उद्या उघडकीस आल्याशिवाय राहणार नाही, म्हणून नेहमी काय राहतो? घाबरून राहतो.
माझ्या हाताला कुठली गोष्ट उचलायची सवय आहे, माझं मला माहित आहे. कोणाकडे मी गेलो आणि मी ती गोष्ट उचलली तर त्यांच्या लक्षात आल्यावर मग पुन्हा मला ते बोलवतील का? मग त्याच्यापेक्षा मग तिथे जायचंच नाही. ही जे भय आहे, मग भय जर माणसाच्या मनात घुसलं तर तो पापच काय, पुण्य सुद्धा करू शकत नाही. फक्त तो काय करतो? काला तो वय, फक्त दिवस घालवतो, नको बुवा, काही व्हायला नाही पाहिजे, आपल्याला कोणती बला यायला नाही.